मग घरात ठेवा ना. आरतीला लागली ना तर गणपती न्यायचं.
मोरया.
चला चल लवकर खाली.
हा पाठीकडे नाही येतो.
कुठं घालायचे?
हा ना, तुरतुर तुरतुर जातो लय.
हा,
पुढे जा आणि आधी चार पाच पावलं पुढे जा आणि हे कर.
ज्योती फोटो काढ म्हणतो, चल काढ ना आता. तुरतुर तुरतुर झालं.
कुठं घालायचे ना?
झालं, एकदा इथं पुढे
बुट घालू ना?
चप्पल घालूया.
एकदा पुढे बघ.
घे घे.
पडायचं आहे का तुम्हाला?
ए ए, आम्हाला येऊ दे, थांब.
हा, आणि सावकाश जा.
अजून काय यायचं आहे का? एकच पिशवी.
आरतीचं ताट राहू दे, चल भिजूया.
छत्री.
ठेवा, मी ह्या दोन तीन घेतले हो.
जाऊ दे, जा मग.
आणि आता मी चप्पल कशी काढू?
पकड मोबाईल पकड.
हे घेतला ना सगळा. ए रुपा, हे धर ग, धर धर. ने ने, हाय बा, चालू आहे ज्योतीचा व्हिडिओ.
फोटो काढायचे की? लक्ष ठेवा.
जा तिकडे जा.
बघून येतं लगेच.
पोरांच्या पाठीचा माझ्याकडे नको. हा ना, नेहमी तुरतुर तुरतुर जातो.
ए
हा, इकडे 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 ये लवकर.
हाय ना, ताट ठेव.
नाही नाही, ये.
अगं थांब, सोनाने धरून नाही ठेवला. नाही थांब,
मी काय थांबू करणार आहे?
अगं आमचे
माझ्या बरोबर.
यो.
गणपती नाही दाखवे.
अहो गणपती पुढे दाखवा नाही, मी तोंड आपलं.
हे थोली पण आली.
हो.
आणि आली नाही अजून. आणि हा तुरतुर तुरतुर जातो.
गणपतीचा जय जयकार. गौरी बोल.
मी काय बोलू? मी माझा आवाज वेगळा.
हा, माझा पण यागला. मोरया मोरया. आपण असलं काही करत नाही ना, आपल्या घरात कोणाला आवडणार पण नाही.
आणतात ते तसे असतात.
गण्या नाचतोयस.
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
सांभाळून चाला.
चला.
पायचं दोन अं, चिरांच्या मध्ये पाय ठेवा.
तिथं भिंत पण होती.
इथना सांभाळून चाला.
हा चिऱ्यांच्या मध्ये मध्ये पाय ठेवत जा.
आरामात चाला.
नशीब फौजमध्ये आलास म्हणून.
मला ओढू नका.
टाकली पावडर, पाऊस पडला ना.
पण घाण वाटत आहे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
माझी आरती होते का?
वास येते ना.
घाण ते पावडर.
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
कोण फेकतोय तांदूळ?
आरामात चाला, आरामात.
गणपती बाप्पावर.
आरामात चाला.
माझ्यावर फेकतायत.
तू पण गणपती बाप्पा.
आरामात या, आरामात.
ही दोघं आली नाही ना अजून ती जयरामची.
कोण नाही आलाय वाटत. हा
आपण लवकर आलो आणि आई बोलत होती आणि आई बोलत होती.
कोण नाही आलंय. आरामात आपण फोटो काढलो असत.
सांभाळून या, सांभाळून इकडे.
तिथे काढूया ना.
मोरया.
मोरया
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
सांभाळून चला.
हं?
मला सांभाळून उतर.
चिखल आहे. गवतात ना या.
इथे चिखल आहे.
शिट,
आणि अं,
नाही, ह्या लोकांनी केली नाही काय
काहीच नाही.
इकडनं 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 सांभाळून चला इकडनं.
रस्त्याचं.
आहे चिखल पण सांभाळून चला. इथनं सांभाळून चला.
घाण नाही ना लागली.
पाय सांभाळून चला, पाय ठेवा.
काय बाल्या डान्स करतोय
आपल्या इथे कोण नाही आलं अजून.
कोण नाही, आपलाच पहिला नंबर. ते बघा तिथे बाल्या डान्स होत आहे. दे तिच्याजवळ,
विसर्जनाच्या साईडला जायचं.
चप्पल कोण गाडी
चप्पल काढायला लागणार.
नंतर काढायला लागते.
हे चप्पल ठेवतो इथे ना, हे चप्पल काढतो.